Aku's Kitchenमध्ये सगळ्यांचे खूप खूप स्वागत. आज आपण करत आहोत स्पेशल रेसिपी, ती म्हणजे दाल पालक फ्राय. बघताय तुम्ही, मी कुकरमध्ये तुरीची डाळ स्वच्छ धुवून घेतलेली, त्यात पाणी पण टाकलं आहे आणि हळद पण. आता सोबत दोन चार मी मिरच्या त्यात टाकतो आणि आपण कुकर गॅसवर ठेवून घेऊया. बघत राहा Aku's Kitchen. पालक आपल्याला असा असा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि मग त्याला आपण आता बारीक चिरून घेऊया. बघत राहा Aku's Kitchen. आजची स्पेशल रेसिपी पालक वरण. बघताय आपण पालक मी असा चांगला बारीक चिरून घेतला आहे त्याला धुवून. आणि इथं आपण गॅसवर आता कढई ठेवलेली आहे, त्यात तेलही घेतलेलं आहे. तेल गरम झालं की आपण आता फोडणी करून घेऊ. बघत राहा Aku's Kitchen. मोहरी टाकलेली आहे मी, ते तडतडले की आपण पालक लसूण टाकून घेऊया. फोडणी आपली उडाली आहे, आपण लसूण ॲड करून घेऊया. आणि लसूण लालसर झाला की लगेच आपण पालक त्याच्यात टाकून घेऊया. बघत राहा Aku's Kitchen. आपला लसूण लालसर झाला आहे, आता आपण पालक टाकून घेऊया. व्यवस्थित हलवून घ्यायचे त्याला, मिक्स करून घ्यायचं छान छान परतून घ्यायचं आहे पालक. पालक आता शिजतोय, आपण त्यात थोडीशी हळद टाकून घेऊया, तिखट परत छान मिक्स करून घेऊया. वा, मस्त वास येतोय. आता आपल्याला दाल याच्यात ॲड करून घ्यायची आहे, चांगली घोटून घ्यायची आहे. मी घोटलेली नाही आहे.
थोडं पाणी टाकून घेऊ. जास्त पातळ नाही करायची आपल्याला, घट्टच ठेवायची ही भाजी. खूप छान रेसिपी आहे, एकदा जरूर तुम्ही घरी ट्राय करा. कमी वेळात पटकन होणारी ही रेसिपी आहे. फ्रेंड्स, फायनली आपली पालक दाल रेडी टू it. एकदा नक्की ट्राय करून बघा, नाही तर सरळ माझ्या घरी या, आपण मिळून या दाल पालकाचा आस्वाद घेऊया. नक्की या, मी आपली वाट पाहतोय. खूप खूप धन्यवाद आणि मनपूर्वक आभार. बघत रहा Aku's kitchen. Thank you.